या ठिकाणी पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. विश्राम. मी पुन्हा एकदा विनंती करतो की जे विद्यार्थी आणि पालक रंगमंचाच्या समोर आहेत ती त्यांना जागा संचलनासाठी द्यायची आहे, जागा मोकळी करायची. आपण टाळ्या वाजवून मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. आजच्या या शेखर गाडगे, उपविभागीय अधिकारी वसई यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत. श्री डॉक्टर अविनाश कोष्टी, तहसीलदार वसई. राष्ट्रगीत ताल से शुरू.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हात हात नीचे. राज्यगीत ताल से शुरू.
जय जय महाराष्ट्र माझा,
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमतरीच्या तटानाया तटानाया यमुनेची. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र. महाराष्ट्र माझा. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. हमारा, कब होवे ना हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार हो. प्रतिज्ञा शुरू.
मी अशी प्रतिज्ञा घेतो की या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज ज्या भारतीय जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याशी मी एकनिष्ठ राहीन. जय हिंद.
परेड तीनों तीन में दाहिने चलेगा, दाहिने मुड़.
विद्यार्थ्यांना विनंती आहे की स्टेजच्या उजव्या बाजूला जेवढे विद्यार्थी आहेत, कृपया ती जागा मोकळी करावी.
बाएं से ते चल.
उत्सव हा वीर रंगांचा साजरा, उत्सव हा वीर रंगांचा साजरा, प्रजासत्ताक दिन सोन्याचा आज आला, प्रजासत्ताक दिन सोन्याचा आज आला. देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला, अभिमानाने आज फडकला तिरंगा, अभिमानाने आज फडकला तिरंगा. पोलीस पथक मानवंदना करत.
एक सामने एक कदम एक दो एक.
मार्च मार्च करूया आणि यश मिळवूया, मार्च करूया आणि यश मिळवूया. जोश में बढ़े, जोश में बढ़ो, जीत में. तिरंग्याला आणि मा- पाहुण्यांना मानवंदना देत. चलो लहराए अपने देश का तिरंगा, चलो लहराए अपने देश का तिरंगा, गणतंत्र दिवस आया है. हमारे देश हमारा देश सदियों से वीरता के लिए जाना जाता है. एक डॉक्टर मग पुरकळेचे विद्यार्थी तिरंग्याला आणि पाहुण्यांना मानवंदना देत समोरून जात आहेत. अतिशय शिस्तबद्ध. पुन्हा एकदा विनंती करतोय, रंगमंचाच्या समोर जेवढे विद्यार्थी आहेत, कृपया विद्यार्थ्यांनी विनंती आहे की संचलन करणाऱ्या विद्यार्थ्यांना जागा मोकळी करून द्यायची आहे. धन्यवाद. हुजेफा हायस्कूल हायस्कूलचे विद्यार्थी. का तिरंगा, गणतंत्र दिवस आया है, गणतंत्र दिवस आया है. डॉक्टर मग पुरोकळचे विद्यार्थी मान्यवरांना सलामी देत मंचासमोरून जात आहेत. प्रतीक देशभक्तीचे, देशप्रेमाचे. तिरंगा आहे प्रतीक देशवासियांच्या अभिमानाचे. तिरंगा आहे प्रतीक देशवासियांच्या अभिमानाचे, बलिदानाचे. तिरंगा प्रतीक आपल्या भारताच्या अस्मितेचे. संत पीटर शाळेचे विद्यार्थी तिरंग्याला आणि पाहुण्यांना मानवंदना देत. संत पीटर हायस्कूल वसई कोळीवाडा चे विद्यार्थी. देश मेरा है सबसे सुंदर देश में. इंग्लिश स्कूलचे छोटे विद्यार्थी, आदर्श विद्यालय, तिरंग्याला आणि पाहुण्यांना सलामी देत. राष्ट्र के लिए मान सम्मान रहे, राष्ट्र आया है, गणतंत्र दिवस आया है. आर पी वाघ हायस्कूल वसईचे विद्यार्थी तिरंग्याला आणि पाहुण्यांना मानवंदना देत मंचासमोरून जात आहेत. अतिशय सुंदर रीतीने हे संचलन होत आहे. आजच्या या संपूर्ण कार्यक्रमाची जे नियोजन करत आहेत ते आपले वसई तहसीलदार कार्यालयातील सर्व त्यांचं खूप खूप अभिनंदन या ठिकाणी केलं जाणार आहे. याला आणि मान वंदनाला देत असताना समोरून जात आहेत. किरणांनी मिटला अंधार, उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. निधन करुणी सेंट अँथनीचे विद्यार्थी तिरंग्याला आणि मान पाहुण्यांना मानवंदना देत अतिशय सुंदररित्या शाळांच्या विद्यार्थ्यांनी संचलन केलेलं आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेल्या आजच्या या पावन करीतो स्वागत मनोभावे आलेल्या सर्व मान्यवरांचे, करीतो स्वागत मनोभावे आलेल्या सर्व मान्यवरांचे. लागले भाग्य आम्हा लागले आम्हा कार्यक्रमांचे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण स्टेजवर स्थानबद्ध व्हावे. त्या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांना विनंती आहे. तसेच स्वातंत्र्य सैनिक नागरिक आपण या कार्यक्रमासाठी आलात, तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा विनंती करतो, या स्टेजच्या समोर जेवढे उजव्या बाजूला पालक किंवा विद्यार्थी आहेत त्यांनी तुम्ही तिथून जागा मोकळी करा. तुमच्या शाळेचं नाव मी घेत नाही, परंतु ती जागा जरा मोकळी करा. येस, सर्वांनी.
इथे उभा राहा.
ये गुलसितां हमारा.
पर्वत हो सबसे ऊंचा, हम साया आसमां का, वो संतरी हमारा, वो पासबां हमारा, वो पासबां हमारा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा. हम बुलबुलें हैं ये गुलसितां हमारा.